शेतकऱ्यांना पिकासाठी फळबागांमध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक आणि डिपिंगसाठी औषधाची पिकावर फवारणी करावी लागते. या फवारणीसाठी जर्मन कंपनीचे लेकलर फ्लॅट स्प्रे नोझल अत्यंत उपयुक्त असून यामुळे शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त पिकावर औषध फवारणीसाठी उपयुक्त असं नोझल आहे. त्यामुळे या नोझलचा अभ्यास करून पिंपळगाव बसवंत येथील LP ॲग्रीटच सोल्युशनचे मॅनेजिंग डायरेक्टर माधवराव मोरे यांनी उद्योग भवन, उंबरखेड चौफुली, पिंपळगाव बसवंत येथील शॉप नंबर 3 आणि 4मध्ये आपल्या दालनात या नवीन जर्मनी कंपनीचे अधिकृत डीलर होत लेकरल शेतकऱ्यांना उपयुक्त असे साधन उपलब्ध करून दिले. या दालनाचा शुभारंभ लेक्चर कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर सुरेश वसानी, अशोक पाटील, संतोष चाकू, प्रशांत पवार यांच्या उपस्थितीत फीत कापून या दालनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मान्यवर उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. या सर्व प्रकारच्या पिकावर फवारणीसाठी पिकांवर औषध समप्रमाणात पसरवण्यासाठी तसेच फवारणीसाठी धुके होत नसल्याने फवारणी करण्याची सुरक्षा वाढते, पर्यावरण ही सुरक्षित राहते. वाऱ्याचा, तापमानाचा, आर्द्रतेचा परिणाम कमीत कमी होत असल्यामुळे फवारणी दिवसभरात कधीही करणे सोपे होते. असे हे नाविन्यपूर्ण, अतिशय मजबूत नोझल बॉडी असणारे ले कलर फ्लॅट स्प्रे नोझल उपलब्ध करून दिल्याने संपूर्ण नाशिक जिल्ह्यात याचा जास्तीत जास्त वापर होणार असून शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा होईल. तसेच या नोझलबाबत लेकरल कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर सुरेश वसानी यांनी माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
मैं लेकलर इंडिया का मैनेजिंग डायरेक्टर हूँ। लेकलर इंडिया एक जर्मन कंपनी है, तो जहाँ से जर्मन टेक्नोलॉजी हम केमिकल्स स्प्रे करने के लिए भारत में लेके आए हैं। भारत एक कृषि प्रधान देश है और भारत में अभी की जो टेक्नोलॉजी है, जो स्प्रे करने में बहुत अधिक मात्रा में केमिकल स्प्रे हो रहे हैं, तो इसको अपने किसानों के स्वास्थ्य पर भी असर पड़ता है और केमिकल भी बहुत एक्सपेंसिव रहता है, इसलिए खर्च भी ज़्यादा होता है। तो ये टेक्नोलॉजी से हम जो यूरोप में बहुत प्रसिद्ध है, वो टेक्नोलॉजी से भारत के किसानों को बहुत लाभदायक होगा। उनका केमिकल का जो खर्च हो रहा है उसमें भी कटौती होगी और उनके स्वास्थ्य पर भी उतना कम असर पड़ेगा। तो ये हमारा प्रयास है कि हमने नासिक में ये नोज़ल टेस्टिंग फैसिलिटी लगा रहे हैं, उससे अपने किसानों को बहुत मददगार सिद्ध होगा। Thank you.
यावेळी या नोझल वापरायचे ट्रॅक्टरवर उपस्थित शेतकरी बांधवांना डेमो करून दाखवण्यात आला. शेतकऱ्यांना आपल्या पिकावर विविध औषधांची फवारणी करावी लागते. त्या औषध फवारणीमध्ये सुरक्षित आणि जास्तीत जास्त उपयुक्त अशी फवारणी होण्यासाठी हे नोझल अत्यंत महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त असल्याचं सांगत तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आमच्या दालनाला एकदा भेट द्यावी असं आवाहन LP agree touch सोल्युशनचे मॅनेजिंग डायरेक्टर माधवराव मोरे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी माधवराव मोरे. गेले 16-17 वर्ष कुबोटा ट्रॅक्टरच्या माध्यमातून मी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलो आहे, खास करून द्राक्ष बागायतदार आणि डाळिंब बागायतदार. मागील 15-16 वर्षामध्ये आपण स्प्रेइंग या विषयामध्ये बऱ्यापैकी काम केलेलं आहे. हायड्रोझेटसारखे स्प्रेयर देखील आपण इंट्रोड्यूस केलेले आहेत. तर हे करत असताना एक जाणवलं की कुठेतरी जो स्प्रे असतो, म्हणजे स्प्रेच्या द्वारे आपण जे स्प्रेइंग करतो, तर तो जो स्प्रेचा पॅटर्न आहे किंवा जे काही त्याचं क्रॉस डिस्ट्रीब्युशन असतं, तर याच्यावर पण आपण काम केलं पाहिजे. हा कुठेतरी उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी लेकलर या जर्मन ब्रँडचा जे काही स्प्रे नोझल्स आहे ते इथं आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये पिंपळगाव बसवंत येथे इंट्रोड्यूस करण्याचा आजचा हा माझा उद्घाटनाचा दिवस आहे. इथे आम्ही एक मोठं सुसज्ज असं शोरूम सुरू केलेलं आहे. इथं आपल्याला लेकलर संबंधीचे सगळ्या प्रकारचे नोझल उपलब्ध करून दिलेले आहे. म्हणजे द्राक्ष, डाळिंब, फळबाग, तुमचे भाजीपाला किंवा इतरही तणनाशक सारखे जे आपल्याला जे नोझल्स लागतात ते सगळं आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत. हाय क्वालिटी आणि योग्य दरामध्ये हे सगळं आपल्याला उपलब्ध केलेलं आहे. त्याचबरोबर इथे आम्ही एक टेस्टिंगचं मशीन देखील आणलेलं आहे. याच्यामध्ये आपण आपले नोझल टेस्ट करू शकता. आम्ही आमच्याकडून जे तुम्ही नोझल घेणार आहात तर ते सुद्धा तुम्ही टेस्ट करून बघू शकता की याचा स्प्रे पॅटर्न कसा आलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपल्या गरजेनुसार तो स्प्रे कसा गेला पाहिजे हे आपल्याला ठरवता येतं. तर ह्या अशा सगळ्या सुविधा आम्ही इथं पिंपळगाव बसवंतला उपलब्ध करून दिलेल्या आहे आणि याच्यामुळे आपल्या स्प्रेइंगच्या याच्यामध्ये फार मोठा आमूलाग्र बदल होऊ शकतो. आपल्याला आपली स्प्रेची क्वालिटी सुधारावी लागेल, कारण आपण ट्रॅक्टर आणि स्प्रेयरमध्ये मोठमोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी. द्राक्ष बागायतदार असतील, डाळिंब बागायतदार असतील, कुबोटासारखे ट्रॅक्टर्स किंवा इतरही कंपन्यांचे ट्रॅक्टर्स बरेच महाग ट्रॅक्टर्स आता सगळे झालेले आहेत. 5 लाख, 6 लाख, 7 लाख. स्प्रेयरसुद्धा मार्केटमध्ये 3-4 लाख ते इम्पोर्टेड स्प्रेयर 7-8-10 लाखापर्यंत उपलब्ध झालेले आहेत. तर हे सगळं 15-16 लाखाची इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर आपल्याला स्प्रे हा चांगला करणं फार गरजेचं आहे. तर त्याच्यावर आम्ही हे सगळं काम करत आहोत आणि आज इथं पिंपळगावला ह्या शोरूमचं उद्घाटन झालेलं आहे. LP agritech solutions, Udyog Bhavan, Umbarkhed Chauphuli, Pimpalgaon Baswant येथे आम्ही हे सुरू केलेले आहे आपल्या सेवेमध्ये. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण नोझल संबंधीची कुठलीही समस्या असेल तर कृपया आपण आमच्याशी संपर्क साधावा. इथला माझा जो नंबर आहे तो 9860853277, 9860853277 या नंबरवर तुम्ही संपर्क करा. आपण नोझल संबंधी आणि स्प्रेच्या क्वालिटी संबंधी, ओव्हरऑल स्प्रे पॅटर्नच्या संबंधी बरंच काही आपण इथून तांत्रिक मार्गदर्शन आपल्याला मिळू शकतं. तरी कृपया आपण आमच्याशी संपर्क साधावा ही विनंती.
यावेळी उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव, विविध क्षेत्रातील पदाधिकारी यांनी माधवराव मोरे यांना शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी माधवराव मोरेंनी जे शेतकऱ्यांसाठी जे युनिट चालू केलेलं आहे, त्या युनिटचा बागायतदारांना खूप फायदा होणार आहे, औषधाची बचत होणार आहे आणि त्या त्या यांचं त्या कंपनीच्या मशिनरींचा मी पण फायदा घेणार आहे. तसं नाशिक जिल्ह्यातल्या लोकांनी त्याचा फायदा घ्यावा, अशा औषधाची बचत करावी, त्याच्यामुळे आपल्याला थोडं परवडेबल राहील. या कंपनीकडून जेवढा आपल्याला फायदा घेता येईल तेवढा घ्यावा, अशी आपल्या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी ज्ञानेश्वर कपूर पातरकर, श्रीकृष्ण ग्रॅप्स कन्सल्टन्सी संचालक. आज आम्ही या ठिकाणी लेकलर या शॉपच्या उद्घाटनासाठी माधवराव मोरे सरांच्या आलेलो आहे, त्यांच्या म्हणजे मेसेजवरून, फोन कॉलवरून. तर द्राक्ष बागायतदार हा नेहमी नवीन नवीन तंत्रज्ञान स्वीकारणार आहे. आज या ठिकाणी शरद अण्णा डोकरेंचं जे एरोजेट ब्लोअर आहे, हे ब्लोअर आहेत, या ब्लोअरला त्यांनी जे नोझल आहेत या नोझलची ॲडजस्टमेंट केली आहे. तर ब्लोअर आणि नोझल अशी एकत्र हे करून आणि अतिशय चांगल्या पद्धतीची फवारणी यंत्रणा शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. आणि जर आपण बघितलं तर ज्याप्रमाणे आपण नवीन नवीन तंत्रज्ञान स्वीकारतो, त्याचप्रमाणे एक तंत्रज्ञानच आहे की नोझलच्या बाबतीमध्ये, कारण जिथे 400 लिटर पाणी फवारा लागतं तिथं 200 लिटरमध्ये आपलं काम होऊ शकतं आणि त्यामुळे आपलं फायनान्शियल पण बचत होईल, म्हणजे आपली आर्थिक बचत आपण करू शकतो या माध्यमातून. आणि मोरे सरांच्या या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या सर्व कार्यक्रमास कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर सुरेश वसानी, अशोक पाटील, संतोष चाको, प्रशांत पवार, LP agri touch सोल्युशनचे मॅनेजिंग डायरेक्टर माधवराव मोरे, शैलजा माधवराव मोरे, सागर संपतराव मोरे, शिवानी माधवराव मोरे, रोहन रत्नम, नंदकुमार बनकर यांच्यासह पंचक्रोशीतील शेतकरी बांधव, विविध क्षेत्रातील पदाधिकारी, नातेवाईक, हितचिंतक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. नोझलबद्दल संपर्क करायचा असल्यास LP agree touch solution यांचा संपर्क मोबाईल क्रमांक 8888188777 असा असून या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन संचालकाच्या वतीनं करण्यात आलं आहे. NCN न्यूजसाठी देविदास पाटील, नाशिक.